नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, सोहम आणि काजल दोघंही काजलच्या घरी एकमेकांच्या मिठीत असलेल्या अवस्थेमध्ये घरातले सगळेजण पाहतात. कारण या दोघांचा व्हिडिओ अनामिकाने निलेशला करायला सांगितलेला असतो आणि या दोघांचा व्हिडिओ अद्वैतच्या मोबाईलवरती पाठवल्यामुळे घरातले सगळेजण इकडे येतात. इकडे आल्यानंतर त्या दोघांना पाहून रजनी खूप चिडते आणि रजनी सोहमचा हात धरून त्याला जाब विचारू लागते. अनामिका काजलला बोलू लागते. रोहिणीसुद्धा आता तोंड सुख घेते. आबा, तुम्ही आता सोहमला कोणती शिक्षा देणार? हे फक्त मिठीतच होते की या दोघांमध्ये काही असं अजूनही घडलेलं आहे, असं रोहिणी म्हणते. रोहिणीने असं म्हटल्याबरोबर आता रजनी खूप चिडते आणि रजनी सोहमला आणि काजलला म्हणते की आमचं नाक खाली जाईल असं तुम्ही कृत्य केलं आहे का, असा जाब ती विचारू लागते. तर रोहिणी मनातल्या मनात म्हणते, वा किती छान तमाशा आहे हा, मला हेच तर हवं होतं. आता बघते मी आबा सोहमला कोणती शिक्षा देणार की घरातून बाहेर काढणार, असं तिच्या डोक्यात असतं. काजल बिचारी रडत असते आणि रोहिणी नको नको ते बोलू लागलेली असते. तर नैनासुद्धा म्हणते, मला वाटलं नव्हतं माझी बहीण साधी सरळ आहे, परंतु ती तर आतल्या गाठीची निघाली, असं ती सुद्धा तोंडचूक घेते. आता रजनी सोहमकडे येते, त्याचा हात धरते आणि विचारते, सोहम नक्की तुमच्या दोघांमध्ये काय घडलं? असं म्हटल्यानंतर आता संगीताला सुद्धा खूप वाईट वाटतं आणि संगीता आता काजलला हात धरून तिच्या कानाखाली मारू लागते. तर रजनीने सुद्धा सोहमच्या कानाखाली वडलेले असते आणि न केलेल्या कृत्याची शिक्षा बिचाऱ्या काजलला मिळू लागते. काजलला मारायला लागल्यामुळे आता सोहम म्हणतो, प्लीज तिला मारू नका, तिची काही चूक नाही आहे. परंतु त्याचं कोणीही ऐकत नाही. रजनीसुद्धा सोहमच्या कानाखाली ठेवून देते आणि या तिघीही पाहत असतात. अनामिका म्हणते, माझी काय चूक आहे याच्यामध्ये? अगं काजल, तुला लाज वाटायला हवी होती, तुझा एक आता माझा नवरा आहे. आता रजनी ही रागारागाने सोहमला हात धरून घरी घेऊन जाते. तर इकडे संगीता काजलला मारत असते. अद्वैत म्हणतो, मिसेस खरे प्लीज तिला मारू नका, ती लहान नाही आहे, आपण बघूयात काही करता येते का, परंतु आत्ता मला इथून जावं लागणार आहे, कारण की घरी आबांची तब्येत ठीक नाही आहे. मी तुम्हाला शब्द देतो, सगळं काही व्यवस्थित करूयात आणि प्लीज तुम्ही त्रास करून घेऊ नका, काजलला मारू नका तुम्ही, असं शांतपणे तो संगीताला समजावून सांगतो. काजल इकडे रडत असते, कारण संगीताने तिची चूक आहे असं समजून तिला खूप मारलेलं असतं. तर अद्वैत आता हात जोडून तिथून निघून गेलेला असतो. इकडे दिनकरराव आणि संगीता रडू लागतात. संगीता म्हणते, अगं तुला लाज कशी वाटली नाही, आमचं नाक कापलं ते कापलं, तो लग्न झालेला पुरुष आहे आणि त्याच्यासोबत तू अशा अवस्थेत सापडली, खरंच स्वतःला हाणून घेते. काजलला मारू काजलला सुद्धा तिने खूप मारलेलं असतं आणि मनस्ताप करू लागते. दिनकररावांना सुद्धा म्हणते, अहो हिला जन्म देऊनच मी चूक केलेली आहे. इकडे घरामध्ये आल्यानंतर आता सरोजसुद्धा सोहमला जाब विचारू लागते आणि सोहमला अनामिकाची माफी मागू लागते. पण प्रेक्षकांनो, सोहमची चूक काहीही नसते, सर्व काही अनामिकाने केलेलं असतं. त्यामुळे नशेतसुद्धा सोहम सॉरी म्हणायला तयार नसतो. इकडे आपण आता पाहूयात येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे सोहम शुद्धीत आल्यानंतर अनामिकाची माफी मागेल की नाही ते येणाऱ्या भागात समजेल. आणि अनामिकाचं कारस्थान कधीही सगळ्यात घरातील सगळ्यांना समजणार आहे ते सुद्धा आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.